साधी राहणी व उच्च विचार हेच या दिवसाचे महत्व आहे. दुहेरी महत्व असलेला हा दिवस संपूर्ण जगभरात अहिंसा दिन म्हणून ओळखला जातो.
October eighteen sixty-nine at Gujarat, Porbandar.
form जमा करा.
His full name was Mohan, Mohandas Karamchand Gandhi. His
स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांना आपण सर्व राष्ट्रपिता या नावाने ओळखतो. तसेच महात्मा गांधी बापू या नावानेही ओळखले जात. त्यांनी आपले
Is second October. We are celebration Gandhi Jayanti.
Bahadur Shastri यांचे जीवन आदर्श आणि संघर्षाने भरलेले आहे. पहिले
अड़तालीस में हुआ था. उनका पूरा नाम मोहनदास करमचंद गांधी था.
He was born on second October eighteen sixty-nine in Porbandar, Gujarat.
Mahatma Gandhi हे भारताचे थोर स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी गुजरातमधील पोरबंदर या गावी झाला. जीवन जगले देशासाठी, देशच होता त्यांचा प्राण. स्वतंत्र केली भारत माता, ते गांधीजी फार महान. महात्मा गांधी यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी गुजरातमधील पोरबंदर या गावात झाला. भा- भारतात शालेय शिक्षण पूर्ण केल्यानंतर महात्मा गांधींनी लंडन येथील युनिव्हर्सिटी कॉलेजमध्ये कायद्याचे शिक्षण घेतले. महात्मा गांधी लंडनला शिकण्यासाठी गेले होते. तो काळ त्यांच्या विचारांना आकार दिला. Born on second October eighteen sixty nine in Gujarat, Porbandar.
दे दी हमें आजादी बिना खड़ग बिना ढाल, दे दी हमें आजादी बिना खड़ग बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल. आंधी में भी जलती रही गांधी तेरी मशाल, आंधी में भी जलती रही गांधी तेरी मशाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल.
आहे आणि ही चारशे रुपयाची. गिरणी मालक दुसऱ्या साड्या दाखवत म्हणाला, अरे बाबा, याचे देखील खूप महाग आहेत. माझ्यासारख्या गरीबासाठी कमी किमतीच्या साड्या दाखवा, ज्या मी खरेदी करू शकेल. शास्त्रीजी म्हणाले, वा सरकार, आपण तर आमचे पंतप्रधान आहात, तुम्हाला गरीब कसं म्हणता येईल बरं? आम्ही तर ह्या साड्या तुम्हाला भेट देत आहोत. गिरणी मालक बोलला, नाही बाबा, मी भेट घेऊ शकत नाही. शास्त्रीजी म्हणाले. यावर तो गिरणी मालक अधिकाराने म्हणाले की आम्ही आमच्या पंतप्रधानांना भेट देणे हे आमचा अधिकार आहे. हो, मी पंतप्रधान आहे, शास्त्रीजी शांतपणाने म्हणाले. परंतु याचा अर्थ असा नाही की ज्या वस्तू मी खरेदी करू शकत नाही त्या वस्तू तुम्ही मला मी भेट म्हणून स्वीकारू, आपल्या पत्नीला देऊ. बाबा, मी पंतप्रधान असलो तरी आहे गरीबच बरं का. तुम्ही मला स्वस्त साड्याच दाखवा, मी ऐपतीप्रमाणे साडी खरेदी करेल. गिरणी मालकाच्या सा-, साड्या विनवण्यास व्यर्थ गेल्या. देशाच्या पंतप्रधानांनी स्वस्त भावाच्या साड्या खरेदी केल्या. शास्त्रीजी एवढे महान होते, त्यांना मोह तर स्पर्शही करू शकत नव्हता.
Second October we are celebrating Gandhi Jayanti. I wish you all a very happy Gandhi Jayanti.
हृदयाचे दशक बुद्धीचा मजल जेमतेम असणाऱ्या माणसाला सत्यनिष्ठेवर सत्यनिष्ठेच्या जोरावर अहिंसा मोठा म्हणतो.
I am going to speak about Mahatma Gandhi. He was a great leader of India.
जाता जाता एवढे सांगावे सांगावेसे वाटते, अंग्रेजों के सामने झुके नहीं, खुद से उनके ये आस था, खुद से खुद को उन, उनसे ये आस था. शरीर में ताकत नहीं पर मन में आजादी का विश्वास था. धन्यवाद.
Good morning, respected principal, teachers and all my dear friends. Today I am going to tell about important information of Mahatma Gandhi. He was born on two, uh, two October eighteen sixty-nine. He was
बापू की बातों का है केवल इतना सार, अरे बापू की बातों का है केवल इतना सार, चलो सच की राह पे तो तुम आप ही लग जाओगे पार, चलो सच की राह पे तो तुम आप ही लग.
महात्मा गांधी आणि लाल बहादूर शास्त्री असे दोघांची आज इथं आपण जयंती साजरी करत आहोत. महात्मा गांधी आणि लाल बहादूर शास्त्री दोघं पण साधी राहणी आणि उच्च विचारसरणीचे व्यक्तिमत्व आहेत. यांच्यापासून शिकण्यासारखं भरपूर आहे. म्हणूनच शाळेमध्ये आपण जयंती का साजरी करत असतो? हे सगळे महामानव आहेत, महापुरुष आहेत, यांच्यापासून कोणतं ना कोण गुण घेण्यासारखं असतं. त्यांचे प्रिन्सिपल, त्यांचे तत्व आपल्या अंगामध्ये आपण ते आणले पाहिजे, ते शिस्त आणली पाहिजे. आपल्या भिंतीवर नैतिक मूल्य लिहिले आहेत पहा, त्यामध्ये एक मूल्य आहे वक्तशीरपणा. म्हणजे कोणती पण गोष्टी वेळेवर केली पाहिजे. टाइम is मनी असं म्हटलं म्हटलं जातं बघा. जेव्हा साबरमती आश्रमला महात्मा गांधीजी होते, त्यांना पंडित नेहरू भेटायला गेले. पंडित नेहरू भेटायला गेले, त्यांना वेळ दिली होती, परंतु ते उशिरा पोहोचले. महात्मा गांधीजी त्यांना वाट पाहायला लावली, लगेच गेले त्यांना भेटायला, कारण त्यांनी वेळेचं पालन केलं नव्हतं. म्हणून टाइम खूप महत्वाचा आहे. टाइम बॉन्ड कार्यक्रम महत्वाचा आहे तसा जीवनामध्ये, त्यांच्यापासून आपण शिकलं पाहिजे वक्तशीरपणा. वेळेवर ते काम केलंच पाहिजे, वेळेवर शाळेत पोहोचलंच पाहिजे. आपण शाळेमध्ये वेळेवर पोहोचलो म्हणजे भविष्यामध्ये आपण एक चांगल्या प्रकारे जेव्हा आपण आपण नोकरी करू, व्यवसाय करू, तिथं आपल्याला वेळेवर पोहोचण्याची सवय लागेल. म्हणून तो वक्तशीरपणा मॉरल व्हॅल्यूज मध्ये पहा, नैतिक मूल्यांमध्ये, की या मुलामध्ये हा भारताचा भावी नागरिक आहे, हा आपला मनुष्यबळ आहे की जे आपल्या देशाला पुढे नेणार आहे, त्याने वेळेवर ते काम केलंच पाहिजे.
साधी राहणी आणि उच्च विचारसरणी. महात्मा गांधी बॅरिस्टर होते, वकील होते, चांगले कपडे घालायचे, सूटबूट. मग त्यांनी पाहिलं की आपला देश गरीब आहे, दारिद्र्य आहे, आपल्या देशाची परिस्थिती खूप वाईट आहे, मग आपण असे कपड्यांचा त्याग केला पाहिजे. त्यांनी साधे कपडे घालायला सुरुवात केली, धोती पंचा, आहे की नाही. महात्मा गांधी जेव्हा भारतात आले आफ्रिकेतून, तेव्हा त्यांनी मग शेतकऱ्यांच्या प्रश्न, त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. चंपारण्य सत्याग्रह, खेडा सत्याग्रह केला, अहमदाबादचा कामगार लढा केला. त्याच्यानंतर रौलट नावाचा काळा कायदा होता, त्याला बंद करण्यासाठी त्यांनी योगदान दिलं. अशा प्रकारे मग त्यांनी असहकार चळवळ चालवली, सविनय कायदेभंग चळवळ चालवली, त्याच्यानंतर चले जाव चळवळ चालवली. असं.
वसंतात येतो फुलांना बहार, तेव्हा फांद्यास होतात आधार. श्रोतांनी उचलला श्रवणाचा भार, तेव्हा मानलेच पाहिजे आभार. आज दोन ऑक्टोबर राष्ट्रपिता महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री यांचे जन्मदिन. खरे म्हणजे आम्ही देवाचे आभार मानतो की यांनी एवढ्या मोठ्या विभूतांना भारतात जन्म दिला व राष्ट्रभक्तीची एक मोठी मिसाल आम्हा बालकांसमोर उभी केली. मी आमच्या सर्व गुरुजनांचे आभार मानते, ज्यांच्यामुळे आम्हाला हा सोहळा अनुभवायला मिळाला.